नमस्कार, मला अभिमान आहे मी मराठी असल्याचा. मित्रांनो, ही एक फक्त ओळ नाही आहे, तर माझ्या मातीचा गंध आणि माझ्या संस्कृतीचा तो पाया आहे. पानिपतच्या रणसंग्रामामध्ये श्रीमंत पेशव्यांची सिंहगर्जना असो किंवा कुसुमाग्रजांच्या काव्यातील संवेदनशीलता, हीच शब्दांची मांदियाळी म्हणजेच माय मराठी भाषा. हीच माझी माय मराठी भाषा संत ज्ञानेश्वरांच्या ओव्यांमधून प्रकटते, तर संत तुकारामांच्या अभंगातून अध्यात्माचा गहिरा अर्थ शिकवते, तर पु ल देशपांडेंच्या विनोदी लेखनातून सहज सोपं जीवन कसं जगायचं याचा सरळ सोपा मार्ग दाखवते. इतकी प्राचीन आणि समृद्ध माझी माय मराठी भाषा. पण मला व्यासपीठावर परीक्षक महोदय एक खंत व्यक्त करावीशी वाटते की तमिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम या भाषांना आधीच अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण माझी मराठी भाषा इतकी प्राचीन आहे, इतकी समृद्ध आहे, तरी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा द्यायला या केंद्र शासनानं इतका वेळ का लावावा, हा प्रश्न व्यासपीठावर मी उपस्थित करतो. आणि मराठीला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय, पण आता पुढं काय, अगदी हा प्रश्न माझ्या मनाला पडतो आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याच्या प्रयत्नात व्यासपीठावर विषय मांडतोय. नमस्कार, मी स्पर्धक मयूर संजय देशपांडे व्यासपीठावर विषय मांडतोय अभिजात मराठी आता पुढं काय. अभिजात मराठी आता पुढं काय या विषयाचा विचार करत असताना अभिजात या शब्दाचा अर्थ आपण जाणून घेणं गरजेचं आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण या दर्जाचं नेमकं महत्त्व काय आहे हे मला व्यासपीठावर समजून सांगणं आवश्यक वाटतं. अभिजात ठरलेल्या भाषांना केंद्र शासनाकडनं भाषिक विकास, संशोधनपर अभ्यास याच्यासाठी काही कोटी रुपयाचा निधी प्रतिवर्षी मिळत असतो. तमिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम आतापर्यंत या भाषांना हा निधी मिळत होता. त्याच्यामुळे जागतिक पातळीवरती त्यांनी एक आपली वेगळी छाप निर्माण केली. पण मराठीला आतापर्यंत हा निधी मिळत नव्हता, पण आता आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालाय, त्याच्यामुळे आपल्याला सुद्धा हा निधी मिळणार आहे. या सर्व भाषांना आधीच अभिजात भाषेचा दर्जा होता, पण आता मराठीला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय, त्याच्यामुळे स्पर्धात्मक स्थान तर आता आपण मिळवलंय. मराठीला जेव्हा अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त नव्हता तेव्हा परीक्षक महोदय मला सांगावं असं वाटतं की आपल्याकडे खूप सारे कथा, कादंबऱ्या, ग्रंथ, ओव्या, पोथ्या आहेत. हे काळाच्या पडद्याआड एवढे महत्त्वमूल्य साहित्य संकेत काळाच्या पडद्याआड गमावण्याची भीती निर्माण झाली होती, काळाच्या पडद्याआड लोप पावण्याची भीती निर्माण झाली होती. याच्यामध्ये विष्णुशास्त्री चिपळूणकरांचं सेवागीतांचा काव्यसंग्रह असेल, गजानन विजय ग्रंथ असेल, शिवलीलामृत ग्रंथ असेल, असे खूप सारे अनमोल साहित्य संकेत आहेत जे काळाच्या पडद्याआड लोप पावण्याची भीती निर्माण झाली होती. पण आज आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, त्याच्यामुळे या सर्व साहित्याचं जतन, संवर्धन आणि संरक्षण आता होणार आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त नव्हता, त्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरती नेहमीच आपल्याला दुय्यम स्थान दिलं जात होतं. ए आय, कृत्रिम बुद्धिमत्ता, भाषांतर यंत्रणा याच्यामध्ये मराठीला अजिबात स्थान नव्हतं, पण आता आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, त्याच्यामुळे स्पर्धात्मक स्थान तर आपण मिळवलंय, पण मराठीला हा जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे तो केवळ एक सन्मान नाहीये, तर ती प्रत्येक मराठी माणसावरती आलेली मला वाटतं एक जबाबदारी आहे. अभिजात दर्जाचं महत्त्व तर मी विषयाला अनुसरून सांगितलं, पण आता आपली नेमकी जबाबदारी काय हे सुद्धा मला सांगावं असं वाटतं. आज सर्वजण मिळ-, बोलतात की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे आपलं कर्तव्य संपलं का? मराठी विकसित झाली का? असं अजिबात नाहीये. मराठीला अभिजात द-, भाषेचा दर्जा प्राप्त झालाय, पण आता मराठी शिक्षणाची स्थिती काय आहे हे सुद्धा तुम्ही आम्ही जा-, जाणून घेतलं पाहिजे. आज मराठी शाळा बंद पडतायत, मराठी भाषेला शाळांमध्ये शिकवलं जातंय, महाविद्यालयात शिकवलं जातंय, पण मला वाटतं विद्यापीठ पातळीवरती सुद्धा मराठी भाषा शिकवणं गरजेचं आहे. आज मराठीला अभिजात भाषाचा दर्जा मिळाला, पण गावाखेड्याकडची जर परिस्थिती बघितली तर तिकडे शिकवायला शिक्षक आहेत पण मराठी शाळा नाही आहेत. आणि शहरांचा जर भाग बघायला गेलं तर तिथे शाळा सुद्धा नाही आहेत आणि मराठी शाळा सुद्धा आज बंद पडायला आलेल्या आहेत. याच्याकडे आपण मला वाटतं लक्ष देणं गरजेचं आहे. विषयाचा शेवट करत असताना मराठी शिक्षणाला प्रोत्साहन देणं हे अतिशय गरजेचं आहे. हीच माझ हीच माझी माय मराठी भाषा आहे जिच्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार केलं. हीच माझी माय मराठी भाषा जिच्यात धर्मवीर छत्रपती शंभूराजांनी त्यांची धर्मभूमी आहे आणि त्याच्यामध्ये या मराठीचा उगम झालेला आहे. याच भूमीमध्ये शाहिरांनी पराक्रमाचे पोवाडे गायले गेले आणि तीच माझी माय मराठी भाषा आज बारा करोड लोकांच्या हृदयामध्ये मानाचं स्थान राखू नये. त्याच्यामुळेच अभिजात भाषेच्या रक्षणासाठी, मराठी भाषेच्या सन्मानासाठी मला राष्ट्रभाषेतून दोन ओळी सादर कराव्या अशा वाटतात. मिली है मराठी को पहचान की सजी धजी किताब, मिली है मराठी को पहचान की सजी धजी किताब, पर वक्त ने किया इसका कुछ देर तक उपहास. संतों की वाणी छत्रपति शिवाजी महाराज का इतिहास, संतों की वाणी छत्रपति शिवाजी महाराज का इतिहास, हिंदुस्तान को प्रिय है इसका हर एक अंदाज. अब समय है इसे ऊंचाइयों तक ले जाने का. मनपूर्वक धन्यवाद.